राज्यात ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात निवडणुकांचं बिगुल वाजणार हे जवळपास आता स्पष्ट झालेलं आहे. अनेक नेत्यांनी केलेली आतापर्यंतची वक्तव्य आणि त्यानंतर आता 27 आणि 28 सप्टेंबरला 2 दिवसीय केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहे. त्यामुळेच पुढच्या 15 ते 20 दिवसात निवडणुका डिक्लेअर होऊन नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मतदान आणि निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण निवडणूक आयोगाचं पथक राज्यात आल्यानंतर आता पुढे काय होणार आहे? 2019चं वेळापत्रक काय होतं? सध्याला आचारसंहिता नेमकी कधी लागू शकते? नियोजित निवडणुकीच्या तारखा कोणत्या असू शकतात आणि राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता नेमकी किती? सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होईल आणि निवडणुका या पुढे ढकलल्या जातील असा दावा हा केला जात होता. पण हाच दावा आता फोल ठरताना दिसतोय. हा दावा करताना भाजपच्या फायद्यासाठी भाजप निवडणुका पुढे ढकलेल असं बोललं जात होतं. पण निवडणुका एखाद महिना पुढे ढकलल्यानं भाजपला म्हणावा असा कोणताही फायदा होणार नाही. या उलट राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लावण्याची कृती जर झाली तर कुठेतरी प्रचारातनं गेलेलं संविधान बदलाचं नरेटिव्ह हे पुन्हा एकदा जोर खाऊ शकतं. त्यामुळं महायुती आणि भाजपकडनं ही रिस्क आता घेतली जाणार नाही हे स्पष्ट होताना दिसतंय. दुसरीकडं निवडणुकीची आचारसंहिता ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात लागण्याचे संकेत हे एकनाथ शिंदेपासून ते भरत गोगावले, गिरीश महाजन आणि अजित पवार अशा नेत्यांनी बोलताना दिलेले आहेत. येत्या 10 ते 15 दिवसात आचारसंहिता लागणार आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार असे संकेत देण्यात आलेले आहेत. त्यामुळेच निवडणुकांच्या तारखा या याच दरम्यान असतील हे आता स्पष्ट होताना दिसतंय. पण मग आता मुद्दा येतो तो म्हणजे जर प्रोसेसनेच निवडणुका होणार असतील तर त्या नेमक्या कधी होतील? राज्यातल्या विधानसभा निवडणुका घेण्याचे अधिकार हे राष्ट्रीय निवडणूक आयोगाकडे असतात. येत्या 27 आणि 28 सप्टेंबरला केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहे. सलग 2 दिवस राज्यातल्या प्रमुख अधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. या बैठकीमध्ये राज्यातल्या निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेऊन हे पथक संबंधितांना योग्य ते दिशानिर्देश आणि सूचना करेल असं सांगण्यात येत आहे. या बैठकीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठीचा ग्रीन सिग्नल हा निवडणूक आयोगाकडून मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये 28 सप्टेंबरला नियोजित वेळेप्रमाणे मुंबईत पत्रकार परिषद घेऊन राज्यातल्या निवडणुकीची तयारी, कायदा आणि सुव्यवस्थेची माहिती देण्याचा मानस हा केंद्रीय निवडणूक आयोगाचा आहे. 2019ला सुद्धा 17 आणि 18 सप्टेंबरच्या दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक राज्यामध्ये 2 दिवसासाठी आलं होतं. त्यानंतर मुंबईतल्या पत्रकार परिषदेत निवडणुकीची तयारीची माहिती देत 21 सप्टेंबरला दिल्लीत पत्रकार परिषद झाली आणि 27 सप्टेंबरला म्हणजे दौऱ्यानंतर 10 दिवसात निवडणुका तेव्हा डिक्लेअर झाल्या होत्या. आता हा कालावधी कदाचित 15 दिवसांचा असू शकतो, कारण केंद्रीय निवडणूक आयोग हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकांमध्ये व्यस्त आहे. या दोन्ही राज्यांच्या निवडणुकीच्या निकालाची तारीख आहे 8 ऑक्टोबर. म्हणजे 8 ऑक्टोबरच्या आत महाराष्ट्राच्या निवडणुका घोषित होणं जवळपास अशक्य आहे असं बोललं जातंय. त्यामुळे राज्यातल्या तयारीचा आढावा घेऊन 28 सप्टेंबर नंतर पुढच्या 15 दिवसात म्हणजे दसऱ्या दरम्यान निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ 8 ऑक्टोबरच्या आत निवडणुका घोषित होऊ शकत नाहीत असंही नाहीये. म्हणजे तसा कुठलाही नियम नाहीये किंवा प्रथा नाहीये. फक्त जम्मू काश्मीर सेन्सिटिव्ह राज्य असल्यानं जम्मू काश्मीरच्या निवडणुकांनंतर महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकांकडे लक्ष केंद्रित केलं जाईल. आता आहे ती सोय. इथं दोघांना आपापली सोय पाहावी लागणार आहे. कायदेशीर पातळ्यांवर निवडणूक योग्य वेळेत घेण्याची सोय घेणारी पहिली संस्था आहे ती म्हणजे निवडणूक आयोग. आणि सोयीने सगळं होईल का हे पाहणारा दुसरा समूह असेल तो म्हणजे महायुती किंवा सत्ताधारी पक्ष. आता आरोप प्रत्यारोप म्हणून या गोष्टींकडे न पाहता सोयीने निवडणुकांचा कारभार पाहिला जातो, मग सत्ता कोणाची असो ही परंपरा राहिलेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुका या 7 टप्प्यांमध्ये घेण्याचं कारण सुद्धा सत्ताधारी पक्षाची सोय होती असे आरोप विरोधकांनी केलेले आहेत. आता महाराष्ट्रात सुद्धा निवडणुका या 2 टप्प्यात होऊ शकतात अशी शक्यता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अनौपचारिक गप्पांमध्ये बोलून दाखवली आहे. 1995 आणि 99 ला महाराष्ट्रात 2 टप्प्यात निवडणुका पार पडल्या होत्या. त्यानंतर गेल्या 25 वर्षात महाराष्ट्रात फक्त एकाच टप्प्यात विधानसभेची निवडणूक होतीये. त्यामुळं यंदा 2 टप्प्यात निवडणुका घेण्यामागे महायुतीचा डाव असू शकतो अशा चर्चा होताना दिसतायत. आता विचार करूयात तो निवडणूक आयोगाचा. कायद्याने महाराष्ट्राच्या विधानसभेचं पहिलं अधिवेशन 26 नोव्हेंबरच्या आत झालं पाहिजे. म्हणजेच 26 नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची मुदत संपतीये. तोपर्यंत नव्या सरकारने दावा ठोकला नाही तर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. म्हणजे एकतर नवीन सरकार 26 नोव्हेंबरच्या अगोदर यावं किंवा निवडणुका झाल्या, निकाल लागला पण सत्ता स्थापनेचा खेळ 26 नोव्हेंबर पर्यंत सुद्धा जमला नाही तर तिथनं पुढे राष्ट्रपती राजवट लागू शकते. थोडक्यात निवडणूक आयोगाच्या बाजूनं 26 नोव्हेंबरच्या आत आठवडाभर निवडणुकीची प्रोसेस संपावी, म्हणजे कधी तर 15 ते 18 नोव्हेंबर पर्यंत निवडणुकीचा निकाल लागेल अशी तारीख निवडणूक आयोगाला महाराष्ट्र संदर्भात काढावी लागेल. आता पाहूयात निवडणूक आयोगानं मागच्या निवडणुकीच्या वेळी नेमक्या तारखा कशा काढल्या होत्या आणि किती दिवसांचा कालावधी दिला होता. तर मागच्या म्हणजे 2019च्या विधानसभेवेळी 21 सप्टेंबर 2019ला पत्रकार परिषद घेऊन 27 सप्टेंबरला विधानसभेच्या निवडणुकीची अधिसूचना आली होती आणि त्या दिवशी आचारसंहिता लागली. पण बऱ्याचदा निवडणूक आयोग ज्या दिवशी पत्रकार परिषद घेतं त्याच दिवसापासून निवडणुका आणि आचारसंहिता लागण्याची शक्यताही असते. लोकसभेला 16 मार्चलाच पत्रकार परिषद झाली आणि 16 मार्चलाच आचारसंहिता लागली होती. आता त्यामुळे तारीख डिक्लेअर होते त्या क्षणापासून आचारसंहितांची अंमलबजावणी होते. असो, तर 2019ला 27 सप्टेंबरला निवडणुकीची अधिसूचना आली आणि 24 ऑक्टोबरला निकाल लागला. म्हणजे 27 दिवसांचा कालावधी विधानसभेच्या निवडणुकीसाठी देण्यात आला होता. साधारणपणे 27 दिवस ते 35 दिवस इतका कालावधी निवडणुकांसाठी निवडणूक आयोग यावर्षी देईल असा आपण अंदाज लावू शकतो.
26 नोव्हेंबर पर्यंत अधिवेशन व्हायचं असेल तर साधारण एक आठवडा ते 10 दिवस अगोदर निकालाची तारीख असू शकते. म्हणजे 15 नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणुकीचा निकाल असेल आणि एक महिन्याची संपूर्ण निवडणुकीची प्रोसेस गृहीत धरली तर 10 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान निवडणूक आयोग महाराष्ट्राच्या विधानसभेच्या तारखा जाहीर करू शकतं. आता गेल्या वर्षीचं वेळापत्रक पाहिलं तर 21 सप्टेंबरला निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्यानंतर 27 सप्टेंबरला अधिसूचना निघाली आणि निवडणुकांच्या तारखा डिक्लेअर झाल्या. एकाच टप्प्यात निवडणुका झाल्या होत्या. लगेचच 4 ऑक्टोबरला म्हणजे 7च दिवसात उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, तर 7 ऑक्टोबरला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची लास्ट तारीख होती. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या तारखेनंतर खरा प्रचार सुरू होतो असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर 21 ऑक्टोबरला मतदान झालं, म्हणजे फक्त 14 दिवस प्रचारासाठी उरले होते. तर मतदान झाल्यानंतर 2 दिवसांचा गॅप ठेवून लगेचच विधानसभा 2019चा निकाल जाहीर झाला होता. आता या शेड्यूलनुसार जर आपण गेलो तर निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा आटोपल्यानंतर हरियाणा आणि जम्मूचा निकाल लागण्याच्या दरम्यान दिल्लीमध्ये त्यांची पत्रकार परिषद होईल आणि 12 ते 15 ऑक्टोबर दरम्यान निवडणुका महाराष्ट्राच्या घोषित केल्या जाऊ शकतात. 22 ऑक्टोबर दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख येऊ शकते. 25 ऑक्टोबर दरम्यान अर्ज माघारी घेण्याची अंतिम तारीख असू शकते. तर 10 ते 12 नोव्हेंबरच्या दरम्यान मतदान पार पडू शकतं आणि 15 नोव्हेंबरच्या दरम्यान विधानसभेचा निकाल लागू शकतो. मागच्या शेड्यूलप्रमाणे एक महिन्याचा कालावधी पाहिला तर ऑक्टोबरच्या मध्यापासून नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत निवडणुका लागू शकतात. तर नोव्हेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्यात राज्यामध्ये सत्ता स्थापनेचा खेळ हा रंगू शकतो. हे झालं निवडणूक आयोगाच्या बाजूचं गणित. आता सत्ताधारी पक्षाच्या सोयीचं गणित सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. नुकताच गणेशोत्सव पार पडून गेला, त्यानंतर लगेचच निवडणुका घोषित होतील अशा चर्चाही झाल्या होत्या, पण तसं काही झालं नाही. कारण निवडणूक आयोगाचं कारण होतं ते म्हणजे जम्मू काश्मीरच्या निवडणुका. पण सत्ताधाऱ्यांचं आता पुढचं कारण असणार आहे ते म्हणजे नवरात्र. नवरात्र म्हणजे देवीचा उत्सव, सोबतच प्रचार करण्याची नामी संधी. अशातच महिला मतदार आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रमोट करण्याची आयती संधी. याशिवाय गणेश मंडळ आणि नवरात्र मंडळातनं बेरजा करण्याचं गणित सत्ताधारी पक्ष कधीच सोडत नाहीत. म्हणूनच जोपर्यंत नवरात्रोत्सव होत नाही तोपर्यंत तरी महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका जाहीर होणार नाहीत. आता सणावारांचं गणित पाहिलं तर 12 ऑक्टोबरला दसरा आहे आणि 31 ऑक्टोबरला दिवाळी, म्हणजे काहीही करून 12 ऑक्टोबरच्या आत निवडणुका जाहीर होणार नाहीत. दिवाळी प्रचाराच्या मध्यावर येत असली तरी दिवाळी वाटपाचा प्रचारात वापर हे सत्ताधाऱ्यांसाठी सोयीचं गणित ठरू शकतं. म्हणजे दिवाळीनंतर मतदान पण दिवाळी दरम्यान प्रचार हे गणित ठरवून सत्ताधारी सुद्धा 10 ते 12 नोव्हेंबर दरम्यानची मतदानाची तारीख ही ठरवू शकतात. आता निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष या दोन्हींकडची गणितं पाहिली तरी कळतं की दसरा झाला की निवडणुकांची घोषणा होईल, म्हणजे 12 ऑक्टोबर नंतर कदाचित ती 15 ऑक्टोबरच्या दरम्यान होईल आणि 26 नोव्हेंबरच्या आत एक आठवड्याचा वेळ देऊन म्हणजे 15 नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेचं मतदान पार पडून निकाल लागू शकतो.
तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकाचं शेड्यूल अशाच पद्धतीने पार पडेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.